रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सवयीतून बोलते. मला एक छोटीशी गवळण टाकायची आहे. बारा सोळा गवळ्याच्या नारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, जाऊ लागल्या यमुना तीरी, जाऊ लागल्या यमुना तीरी. कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी जाऊ लागल्या मथुरे बाजारी. यान फोडल्या घागरी न यान फोडल्या घागरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. एंगून गेल्या मथुरे बाजारी, एंगून गेल्या मथुरे बाजारी. कानान कानान मारली पिचकारी, कानान मारली पिचकारी. कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. ऐका जनार्दनी नंदाचा हरी, ऐका जनार्दनी नंदाचा हरी. गवळणी अडवितो यमुना तीरी, गवळणी अडवितो यमुना तीरी. कान्हा करतो मस्करी न कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी न कान्हा वाजवी बासरी. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझी गवळण आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गोपाल कृष्ण भगवान की असे म्हणा. धन्यवाद.